अ, भोकरदन नगरपालिकेची निवडणूक अ, सगळ्या महाराष्ट्रात ज्याप्रमाणे सुरू झाली तशीच भोकरदनच्या नगरपालिकेची निवडणूक आता सुरू झालेली आहे. आजच विड्रॉलचा शेवटचा दिवस होता. पण काँग्रेसचे आमच्या नगराध्यक्षाचा उमेदवार आणि वीस नगरसेवक पूर्ण आम्ही उभे केलेले आहेत आणि काँग्रेसचे उमेदवार प्रियंका प्रतीक देशमुख या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि त्याबरोबर वीस नगरसेवक इथं उभे केलेले आहेत. आणि मागच्या वेळेला सतरा ते एकवीस ही बॉडी पण काँग्रेसची त्यावेळेला निवडून आलेली होती. आजही जनतेचा आम्हाला ठाम विश्वास आहे की ते काँग्रेसच्या विचारावर आणि त्यांच्या का कार्यावर विश्वास ठेवून काँग्रेसचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षाचा उमेदवार निवडून देतील याची आम्हाला खात्री आहे.
साधारणतः किती उमेदवार निवडून येतील तुमचे?
साधारण आमची अपेक्षा जर वीस उभे केले तर वीस यायला पाहिजे, पण काही एखाद्या दोन याच्यात कमी, एक दोन तीन याच्यात कमी जास्त, पण पंधरापेक्षा जास्त निश्चितच आमचे सगळे उमेदवार निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे.
मित्र पक्षाने तुमच्यासोबत युती केली नाही, त्याचा फटका बसेल का तुम्हाला?
ह्याच पद्धतीनं सतरामध्येही मा राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडी तोडली होती, त्यावेळेला स्वबळावर आम्ही निवडणूक लढवली, त्यावेळेलाही विजयी झालो. सतरापैकी नऊ नगरसेवक आम्ही निवडून आणले आणि अध्यक्ष निवडून आणला होता. त्याच पद्धतीनं आजही आम्हाला खात्री आहे, कारण की हे काँग्रेसवर काँग्रेसच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे आणि कायम हे काँग्रेसबरोबर राहिलेलं आहे. आणि त्या काळात सतरा ते एकवीस जे कार्य केलं आम्ही, पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेच्या व्यवस्था असेल आणि जनतेचे ज्या दैनंदिन गरजा आहे ह्या पूर्ण आम्ही भागवल्या आणि आमची एक नाड या जनतेशी जुळलेली आहे. आणि एकवीस नंतर प्रशासकाचा काळ असतानाही आम्ही तिथलं कुठेही जनतेपासून अंतर केलेलं नाही. त्यांच्या सुखदुःखात आणि त्यांच्या अडीअडचणीत आम्ही सातत्यानं ह्या जनतेबरोबर होतो. त्यामुळं आम्ही इलेक्शन आलं की लोकांकडे जातो हा असा प्रकार नाही, आम्ही कायम या जनतेबरोबर असतो, जनता आमच्याबरोबर असते, विविध माध्यमातून आमचा त्यांचा संपर्क असतो. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की या याही वेळेला मागच्याप्रमाणेच आम्हाला ही जनता विश्वास टाकेल आणि आम्ही निवडून येऊ.
काँग्रेस पक्षाकडून काही मुस्लिम उमे उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुमच्या समोरच्या पक्षाकडूनही काही मुस्लिम उमेदवार मैदानात आहे. मत विभाजनाचा काँग्रेसला काही फटका बसेल असं वाटत आहे तुम्हाला?
आमच्या काँग्रेसचं जी विचारसरणी ती कुठल्याही एका समाजावर काम करण्याची पद्धत नाही. सगळ्या अठरा पगड समाजाला एकत्र करून आपला पक्षाचा विचार पुढे घेऊन जाण्याची त्यांची पद्धत आहे. त्यामुळं मागच्या वेळेलाही असा प्रयोग केला होता, पण ही जनता काम करणाऱ्याच्या पाठीमागं जात धर्म बाजूला सारून जो काम करेल याच्या मागे उभं राहणारी ही जनता आहे. तर त्याप्रमाणे मला निश्चित खात्री आहे, कुठला जातीचा विचार न करता आमच्याकडे दोन्ही पक्ष हे जरी असलेले राष्ट्रवादीचे ते आर एस एसच्या विचारसरणीतून आलेले माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि भाजपवाले त्याच विचारसरणीचे, म्हणून हे जाती धर्माचा विचार करून आपले उमेदवारी देतात. ते भाजप ते हिंदुत्वाचा विचार करतात, हा एक मुस असं मुस्लिमांना हे भडकवण्याचा प्रयत्न करतात राष्ट्रवादी. पण आमची जनता मुस्लिम असो, हिंदू असो किंवा ओबीसी असो, अठरा पगड समाज जो आहे तो कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता काँग्रेसच्या धर्मनिरपेक्ष विचाराला साथ देतील आणि विकास आणि काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या मागे ते उभे राहतील असं मला निश्चित खात्री.